मणक्यांची शस्त्रक्रिया झाली आहे व त्रास अजूनही जात नाही आहे, तर घाबरू नका. आपल्यासारखे अजून असे काही पेशंट आहेत ज्यांना ऑपरेशननंतरही हा त्रास किंवा नवीन त्रास जाणवतो. याला वैद्यकीय भाषेत failed back surgery syndrome असे नाव दिले आहे, ज्यामध्ये शस्त्रक्रियेनंतर काही पेशंटला पाहिजे ते अपेक्षित रिझल्ट न आल्यामुळे त्रास होतो व त्याच्यातून पेशंट सफर करतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल जाणून घेऊयात, या आजारावर काही नवीन उपाय, उपचार पद्धती व ते कसे टाळू शकतो यांची सर्व माहिती घेऊयात. नमस्कार, मी Dr. Gaurav Sudhakar Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पडत असलेल्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करूयात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम failed back surgery syndrome म्हणजे काय? Failed back surgery syndrome याचा अर्थ असा नाही आहे की आपली शस्त्रक्रिया फेल झाली आहे. तो एक सिनोनिम वर्ड आहे ज्याच्यामध्ये पेशंटला अपेक्षित पाहिजे तेवढा रिझल्ट न येणे किंवा पूर्ण त्रासातून तो बरा न होणे याचा अर्थ फेल्ड बॅक म्हणतो आपण. तो एक चुकीचा गैरसमज असतो की आमची शस्त्रक्रिया फेल झाली आहे, असं नाही आहे. सर्वात मेन कारण म्हणजे पेशंटला जो त्रास जाणवतो कमरेचा, म्हणजे मणक्याची शस्त्रक्रिया केल्यानंतर पेशंटला सेम पायाला किंवा दुसऱ्या पायाला त्रास होणे किंवा कमरेमध्ये आकडपण म्हणा किंवा त्रास होणे, या सर्व गोष्टी जेव्हा होतात आणि त्या कालांतराने चालूच असतात, याला आपण failed back surgery syndrome असं नाव देतो. तर failed back surgery syndrome का होतो याचे काही मेन कारणे व त्याचे मेन आपल्याला स्रोत म्हणजे ज्याच्यातून हा त्रास होतोय जाणून घेऊया. सर्वप्रथम आहे चुकीचे निदान, रॉंग डायग्नोसिस व त्याच्यावर रॉंग ऑपरेशन म्हणा किंवा ऑपरेशन करताना झालेली ट्रीटमेंट पद्धती चुकीची भेटली तेव्हा हा त्रास होतो. त्यानंतर मणक्यांच्या जवळील स्नायूमध्ये जे तणावपणा निर्माण होतो ऑपरेशन झाल्यानंतर, ज्याचे मेन कारण असते काही पेशंटचा वय असतं, काही पेशंटला डायबिटीस आणि काही पेशंटला स्नायूंचा आजार. त्यामुळे जो आकडपणा किंवा जो आपले स्नायू आखडून जातात त्याच्यामुळे पेशंटला एक लो बॅक पेन म्हणजे कमरेचा त्रास किंवा मानेचा त्रास चालू होतो. त्यानंतर आहे पेशंटला जे इम्प्लांट किंवा क्लिप टाकले जाते किंवा स्क्रूज टाकले जातात ते त्याच्याशी निगडीत कधी पेशंटला वेदना होतात. हाडांच्या ठिसूळतेपणामुळे देखील पेशंटला त्रास होतो आणि या सर्व गोष्टींना मिळून पेशंटला ऑपरेशननंतर वेदना चालूच राहतात. शस्त्रक्रियेनंतर मणक्यांच्या ठिसूळतेपणामुळे किंवा मणक्यातील असलेल्या मोबिलिटीमुळे एक प्रकारची स्पायनल इन्स्टेबिलिटी हे देखील या आजाराचं कारण आहे. त्यानंतर टिश्यूमध्ये ऑपरेशन झाल्यानंतर जे सॉफ्ट टिश्यू म्हणजे एक मसल्स असतात त्यांच्यामध्ये अडिजन्स म्हणजे एकमेकाला ते वेगळ्या चुकीच्या पद्धतीने जोडले जाणे किंवा तिथे स्पाझम तयार होणे हे देखील त्याचं कारण आहे. व सर्वात मोठं कारण आहे ऑपरेशननंतर पेशंटला डिप्रेशन व अँझायटी हे सायकोसोमॅटिक म्हणजे सायकोलॉजिकल जे मेन इश्यूज असतात पेशंटमध्ये हे failed back surgery सिंड्रोममध्ये दिसतात.
तर failed back surgery सिंड्रोमची लक्षणे कोणती? पाठीमध्ये व पायामध्ये वेदना होणे, पायांमध्ये झणझणा किंवा मुंग्या येणे, तो त्रास जो पूर्वी होता तोच असणे किंवा त्यापेक्षा जास्त असणे, सेम पायाला किंवा दुसऱ्या पायाला त्रास सुरू होणे, त्यानंतर पेशंटला चालताना किंवा बसताना, उठताना त्रास होत राहणे, हे सर्व याचे लक्षणं आहेत. जुना MRI व नवीन MRI केल्यानंतर त्यामध्ये वेगळे काही फरक न दिसणे, म्हणजे नवीन डायग्नोसिस म्हणजे नवीन त्रास काही त्याच्यामध्ये आहे असं आपल्याला न कळणे, हे सर्व लक्षणं त्याच्यामध्ये दिसतं. Failed back surgery syndrome टाळण्यासाठी काय करता येईल? सर्वप्रथम आहे एका चांगल्या गुड क्लिनिशियन, म्हणजे जो या मणक्याच्या आजारांमध्ये सुपर स्पेशलिस्ट आहे किंवा ज्यांच्याशी याच्यामध्ये त्याचा जास्त अभ्यास झालेला आहे, लेटेस्ट टेक्नॉलॉजी ज्यांच्याकडे आहे, अशा डॉक्टरांना भेटणे, जेणेकरून प्रथमदर्शी आपली शस्त्रक्रिया फेल नाही होत. नवीन रिसेंट डायग्नोसिसमध्ये MRI आहे, नर्व स्टडीज आहेत व क्लिनिकल कोरिलेशन ह्या सर्व गोष्टींची सांगड घालून जेव्हा आपण डायग्नोज करतो आणि पेशंटला असणाऱ्या त्रासांचा MRIशी जेव्हा मॅच करतो, त्याच वेळेस शस्त्रक्रिया केली पाहिजे असा जेन्युइन सल्ला जेव्हा डॉक्टर देतात त्याच वेळेस ती शस्त्रक्रिया केली पाहिजे, जेणेकरून ते फेल होत नाही. सेकंड, फिजिओथेरपीचा प्रॉपर यूज करणे. मणक्याची शस्त्रक्रिया झाली आहे पण तरी त्रास होतोय तर यावेळेस रिहॅबिलिटेशनवर फोकस करणे, सायकोलॉजिकल पेशंट काउन्सिलिंग करून घेणे डॉक्टरांकडून, वेळोवेळी रिहॅबिलिटेशनमध्ये जे डॉक्टर फिजिओथेरपिस्ट एक्सरसाइज सांगतात त्यांचा प्रॉपर तंतोतंत फॉलोअप करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. व गरज पडल्यास सेकंड ओपिनियन, ज्याला म्हणतो आपण दुसऱ्या डॉक्टरांचं मत, जेव्हा दोन डॉक्टरांचं मत सारखं येतं त्याच वेळेस शस्त्रक्रियेला पुढे जायला हवं, असं माझं मत आहे. Failed back surgery syndrome या आजारावर नवीन उपचार पद्धती ज्या अवेलेबल आहेत त्या अशा. सर्वप्रथम एपिड्युरल इंजेक्शन्स, म्हणजे कमरेमध्ये ज्या ठिकाणी ऑपरेशन झाले त्याच्यावर किंवा त्याच्या बाजूला जाऊन तिथे इंजेक्शन पद्धतीने व लेझर पद्धतीने पेन मॅनेजमेंट करणे. मल्टीडिसिप्लिनरी टीम अप्रोच घेणे, म्हणजे पेन मॅनेजमेंटचे जे फिजिशियन्स असतात, एक स्पाईन सर्जन, अनस्थेटिस्ट व फिजिओथेरपिस्ट यांच्या सल्ल्याने काय बेस्ट असेल आपल्या पेशंटला हे ठरवणे व त्यामध्ये पुढे अग्रेसर होणे. त्यानंतर न्यूरोस्टिम्युलेशन नावाची जे नवीन टेक्नॉलॉजी आहे, न्यूरोमॉड्युलेशन, ज्याच्यामध्ये नर्वस टिश्यू स्टिम्युलेट केले जातात व पेशंटच्या वेदना कमी होतात. त्यानंतर शेवटचा पर्याय जो की आता ॲडव्हान्स पद्धतीमध्ये आपण फॉलो करत आहोत आजच्या काळात, परत मणक्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी दुसऱ्यांदा टाक्याची असो किंवा कशी असो त्याला ओपन करायची गरज पडत नाही. नवीन उपचार पद्धतीमध्ये दुर्बिणीद्वारे मणक्याची शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये 6 मिलीमीटरच्या होलमधून आपल्याला शस्त्रक्रिया पार पाडता येते. इथे तुम्ही वर व्हिडिओमध्ये बघू शकता, त्याची लिंक आहे ज्याच्यामध्ये पूर्ण ऑपरेशन कसे केले जाते हे आपण सांगितलेले आहे व तुम्ही याबद्दल जास्त माहिती घेऊ शकतात.
तर failed back surgery syndrome हा एक शेवट नसून आपण ह्याला एक नवीन सुरुवात म्हणून बघायला पाहिजे. कोणताही डॉक्टर आपल्यावर जेव्हा शस्त्रक्रिया करतो, त्याचा प्राथमिक उद्देश असतो की आपला त्रास कमी व्हावा, परंतु काही कारणास्तव तो त्रास कमी न होणे किंवा त्याच्यात वाढ होणे हे खूप कमी पेशंटमध्ये अपेक्षित असते व जेव्हा ते होते त्यावेळेस त्या डॉक्टरबद्दल किंवा त्या हॉस्पिटलबद्दल राग न मानता सेकंड ओपिनियन घेऊन लवकरात लवकर ते ट्रीट कसे करावे व योग्य त्या डॉक्टरांचा सल्ला कसा घ्यावा, माझ्याच फील्डमध्ये नाही, कोणत्याही फील्डमध्ये आपण हेच केलं पाहिजे. व आमच्याकडेही जेव्हा असे पेशंट येतात त्यांना आम्ही प्रॉपर काउन्सिलिंग करून त्यांचा प्रॉपर निदान करणे व त्यावर कसा योग्य तो मिनिमली इन्व्हेजिव्ह उपचार करता येईल हे आम्ही फॉलो करतो. आपल्याला काही प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट्समध्ये द्या, आम्ही त्यांना रिप्लाय करू. व जर आपल्या आजूबाजूला कोणाचं ऑपरेशन झालं असेल व त्यांना अजूनही त्रास असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आमचं चॅनल आवडलं असेल तर लाईक करा व सबस्क्राईब करा. Thank you.